आलो तर गावाचे नाही तर समाजाचे. हा चट पसारा घेतला आता संघ घरी काहीच नाही ठुला पुन्हा. आलो तर गावाचे नाही तर समाजाचे. हा चट पसारा घेतला आता संघ घरी काहीच नाही ठुला पुन्हा.
काय झालेलं आहे सर, हे मराठ्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. ज्याप्रमाणे छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, मूठभर मावळे होते, नंतर जसे जसे ते जुडत गेले आणि त्यांना त्यांना लक्षात आलं की हे अस्तित्वाचा प्रश्न आहे. मराठ्यांचा इतिहास फार वेगळा आहे साहेब, रक्तरंजित इतिहास आहे. पण आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटनात संविधान दिलं आहे, आता शस्त्राने लढाया नाही चालत. आता हे तुम्हाला आमरण उपोषण असेल, हे हे अशा ज्या मागण्या सरकारच्या विरोधात करावं लागतं, तुम्हाला शक्ती प्रदर्शन करावं लागतं. बऱ्याच वेळेला बऱ्याच जण असे म्हण म्हणत असतील की बा एका मुंबईला मराठ्याला जाऊन यांना मुंबई जाम करायची. भाऊ साहेब, आम्हाला ती हौस नाही. आम्हाला सत्तावीस ऑगस्टच्या अगोदर आम्हाला जे आरक्षण पाहिजे, आमच्या लेकराबाळा जे उ- उन्हात पडलेले आम्हाला त्यांच्यासाठी आरक्षण पाहिजे. म्हणून प्रत्येक घरातला एक व्यक्ती, एक करता पुरुष हा मुंबईला जाणार. मग तो प्रत्येक घरातली एक पुरुष काय करणार, टू व्हीलर तरी घेणार, नाही तर फोर व्हीलर तरी घेणार. आता प्रत्येक आमचा मराठा समाज आहे सहा कोटी. आता सहा कोटीमधून प्रत्येक जणाने एक एक गाडी जर आणली तर सहा कोटी गाड्या, मग आता ती अतिशयोक्ती वाटते. तर त्याच्यामुळं लाखोमध्ये त्या गाड्यांची गिनती राहील, ती या प्र मार्गाने जाईल. आणि काय असतं साहेब, अशा वेळेला एवढ्या लोकांना सर्व्हिस प्रोव्हाइड करायला मदतीचे भरपूर हात लागते. तर ते काय फक्त मराठा समाजाचे नाही, तर तुम्ही जागोजागी बघितलं, पैठणमध्ये पण बघितलं, मुस्लिम समाजाचे किंवा जे इतर जाती धर्माचे जेवढे काही मेकॅनिक असतील, जेवढे डॉक्टर्स असतील, ज्या टीमा असतील, प्रत्येक व्यक्ती योगदान स्वयंस्फूर्तीनं देत आहे. जसं शेवगावला या बांधवांनी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक व्यक्ती स्वयंस्फूर्तीनं देतोय. मी तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून सर्व जेवढे बांधव ते ऐकतायत त्यांना सगळ्यांना विनंती, हा व्हिडिओ तुम्ही प्रत्येकापर्यंत शेअर करा. कारण जेव्हा आपण जेव्हा आपण या पैठण पैठणवरून या मार्गाने जाणार या शेवगावरून, तर ह्या लोकांची तुम्हाला मदतीची गरज पडणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ त्या प्रत्येक ग्रुपवर शेअर करायचा जो व्यक्ती मुंबईला येणार आहे. आणि हे चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं, कारण या चॅनलच्या माध्यमातून हे जे दोन चॅनल आपण बघताय, या चॅनलचं आपल्याला मराठा चळवळीमध्ये फार योगदान आहे. प्रत्येकाने सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करायचं.
काय सांगाल?
आता अं, पाटलांनी जे नियोजन केलं, कारण काय आता कोणतरी आहे व मराठ्याला, कारण का आता इतके दिवस कोणी वालीच नव्हतं. काय आता कोणीतरी हातात घेतल्याशिवाय हे कार्य पुढे चालणार नाही.
आता तर तुम्ही असं.